चांदूर रेल्वे शहरात श्रावणबाळ, संजय गांधी निराधार आणि अपंग योजनेतील लाभार्थ्यांनी आपल्या हक्कांसाठी एल्गार पुकारलाय. 7 ते 8 महिन्यांपासून मानधन न मिळाल्याने वृद्ध आणि अपंगांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली होती. दसरा तोंडावर असतानाही शेकडो लाभार्थ्यांनी रस्त्यावर उतरून जेल भरो आंदोलन सुरू केलेत. आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, भाकपसह अनेक संघटनांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलाय. आंदोलनाची व्याप्ती वाढू लागल्याने जिल्ह्यातील महसूल प्रशासनाचे धाबे दणाणलेत. लाभार्थ्यांचा उद्रेक पाहता स्थानिक महसूल प्रशासनाने तातडीने पावले उचललेत. आंदोलनकर्त्यांना लेखी पत्र देण्यात आले. सोबतच जिल्हाधिकारी व संबंधित मंत्री महोदयांच्या पत्राची प्रत देखील देण्यात आली आहे. या पत्राद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात तत्काळ मानधन जमा करण्याचे स्पष्ट आश्वासन देण्यात आले. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आप नेते नितीन गवळी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील सर्व निराधार अपंगाचे ज्यांचे 7-8 महिन्यापासून रखडलेले हे आहे मानधन, ते महाराष्ट्र सरकारनं तातडीने त्यांची माहिती मागितली आणि त्याची दखल मंत्री म्हणून झिरवळ साहेबांनी घेतली. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले, सचिवांना आदेश दिले, सचिवाचे आदेश महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना गेले आणि 30/9 त्यांची माहिती त्यांनी स्वतःकडे घेतली. आणि याच्यासाठी आता याच्यानंतर प्रशासनाला वेळ देणे थोडंसं आपलीही जबाबदारी पडते. त्यांनी विनंती केली की तात्काळ हा पैसा 7-8 महिन्याचा जो रखडलेला पैसा आहे हा लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल, आम्हाला थोडा वेळ द्या. त्या अनुषंगाने आज आम्ही हे आंदोलन त्यांच्या विनंतीवरून स्थगित केलेलं आहे. जर यापुढे शासनाने जर या पत्रात म्हटल्या बोलल्याप्रमाणे ते झालं नाही तर या मात्र आमची भूमिका आणखी तीव्र होण्याची दाट शक्यता आहे.
प्रशासनाच्या आश्वासनानंतर सध्या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. मात्र ठरलेल्या वेळेत मानधन जमा न झाल्यास हे आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.